Maharashtra Aarsa News subscribe करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाही, वास्तव बोलतं. मुख्य संपादक सोमनाथ खिलारे.
नमस्कार, मी सोमनाथ खिल्लारे. आज Maharashtracha Aarsa Newsवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आनंद हॉस्पिटल एम I D C मध्ये आहेत आणि आपल्याबरोबर मॅडम मॅडम काय सांगाल आजच्या क्षणी?
नमस्कार, मी डॉक्टर आरती मिश्रा, मी हृदयरोग तज्ज्ञ आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कुमार विवेक, मी I C you specialist आणि हॉस्पिटलचे डायरेक्टर आहे.
अ, मॅडम, आजचा स्वतंत्र दिवस आहे आणि या सं- या संदर्भात आपण काय माहिती द्याल?
आज आनंद हॉस्पिटल व तलोजा डॉक्टर्स असोसिएशनच्या युतीने एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस आनंद हॉस्पिटलच्या परिसरात थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी तलोजा डॉक्टर्स असोसिएशनचे प्रेसिडेंट डॉक्टर जगे व आनंद हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर कुमार विवेक यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम सकाळी नऊ वाजता साकारण्यात आला. तरी आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
This represent the unity of the doctors in Taloja.
Happy happy Independence Day.
Happy happy Independence Day.
Taloja M I D सीमध्ये देना बँकेच्या समोर आनंद हॉस्पिटल स्थानिक नागरिकांसाठी तसेच एम I D सीमधील सर्व नागरिकांसाठी अवघ्या तुमच्या जवळ हाकेच्या अंतरावर आनंद हॉस्पिटल. सर्व सुविधा, medical, I C U, cancer पेशंटसाठी आगळं वेगळं स्पेशल वॉर्ड तसेच अनेक सुविधा उपलब्ध. Special doctor Kumar Vivek.